नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सोलार पंप योजनेसाठी काही महत्त्वपूर्ण असे अपडेट होते, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असा अपडेट आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोलार पंप दिले जाणार आहे, म्हणजेच की तर राज्यामध्ये पीएम कुसुम योजनेअंतर्गत सोलार पंप दिले जाणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून मागील त्याला सोलार ही योजना राबवली जात आहे आणि या दोन्ही योजनेच्या अंतर्गत आता शेतकऱ्यांना सोलार पंपाच्या इन्स्टॉलेशन नंतर प्रक्रिया सुरू केल्या जाणार असल्याची आपण यापूर्वी सुद्धा अपडेट घेतलेलं होतं. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्यामध्ये पस्तीस हजार सोलार पंप एका महिन्यास बसवले जाणार असून पुढे प्रक्रिया असणार आहे. म्हणजेच की आता प्रयत्न सुरू आहे की पीएम कुसुम योजनेअंतर्गत मेडाकडे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अर्ज करण्यात आलेले आहे. अर्जांवरती पेमेंटच्या प्रक्रिया पार पाडण्यासाठी शेतकऱ्यांना मेसेजद्वारे कळवण्यात येत आहे की शेतकऱ्यांना पेमेंटसाठी मेसेज देण्यात आलेले आहे की शेतकऱ्यांच्या माध्यमातून पेमेंट करायला सुरुवात केलेली आहे. पेमेंट करायला सुरुवात केलेली असल्याला सेल्फ सर्वेक्षण आणि पुढील प्रक्रिया पार पाडली जात आहे. म्हणजेच की मागील त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत हजारो लाखो शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोलार पंप बसवण्यासाठी पेमेंट करून आपले अर्ज पुढे पूर्ण करण्यात येत आहे. बऱ्याच साऱ्या दिवसांपासून नैसर्गिक आपत्तीमुळे व राज्यामध्ये अतिवृष्टी पूर म्हणजे पूर परिस्थितीमुळे व पार्श्वभूमीवरती सोलार पंप उभारणीची काम ही पूर्णपणे ठप्प झालेली होती. ही काम पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच की त्या राज्यांमध्ये या नोव्हेंबर महिन्यापासून प्रत्येक महिन्यांमध्ये साधारणपणे पस्तीस हजार सोलार पंप बसवले जाणार असल्याची माहिती आलेली आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून पेमेंट करण्यासाठी आलेले त्या सर्व शेतकऱ्यांना सोलार पंप बसवण्यासाठी प्रक्रिया आता पार पाडली जाणार आहे. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय किंवा राज्यातील व ज्या काही योजना राबवल्या जातात त्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली जा घेतली आहे. व एकंदरीत यापूर्वी आपण अपडेट बरेच सारे घेतले की तीन लाख पंच्याहत्तर हजार पंप हे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये राज्य शासनाच्या बसवण्याचा म्हणजेच की मंजुरी दिलेली आहे. दोन लाख पंप हे पीएम कुसुम योजनेअंतर्गत एक लाख पंच्याहत्तर हजार साधारणपणे पंप हे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असे तीन लाख पंच्याहत्तर हजार पंप बसवले जाणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्याची निविदा, दुसऱ्या टप्प्याची निविदा आणि आता पूर्णपणे पार संपलेली आहे व तिसरी निविदा प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि निविदा प्रक्रिया झाल्यानंतर चौथी निविदा प्रक्रिया राबवली बसवणार आहे. म्हणजेच की निविदा प्रक्रियेमध्ये एक लाख सोलार पंपाची निविदा प्रक्रिया दोन निविदा पूर्ण झालेली आहे. म्हणजेच की आता तिसरी निविदा राबवली जाते. अंतर्गत एक लाख सोलार पंपाचा जो कोठा आहे तो या शेतकऱ्यांना नवीन म्हणजेच की वेंडर सिलेक्शनच्या ऑप्शन या माच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना म्हणजेच की वेंडर ॲपचं ऑप्शन असताना नवीन कोटा आल्यानंतर या उपलब्ध होणार आहे व शेतकऱ्यांना आपल्या सोलार पंपाचे पेमेंट केले आहे. त्या पुढे सिलेक्शन मेंढांच्या म्हणजेच की अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना आपल्या पेमेंट करायला सुरू केली आहे तर सेल्फ सर्वेक्षण झाल्यानंतर त्यांना वेंडर सिलेक्शन अशा प्रकारची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे.
म्हणजेच की आता शेतकऱ्यां म्हणजे शेतकऱ्यांचे नोव्हेंबरपासून बस पंप बसवायला सुरुवात केली जाणार आहे व नोव्हेंबर महिन्यात म्हणजे पस्तीस हजार पंप हे बसवले जाणार आहे. अशा प्रकारे अपडेट आपण बघितलेले होते व या अंतर्गत मेसेज असतील तर त्यांनी आपले तत्काळ पेमेंट करावे आणि पेमेंट करून सेल्फ सर्वेक्षण प्रक्रिया म्हणजेच की ऑपरेशन घेऊन म्हणजे शेतकऱ्यांना पार पडावी लागणार आहे. व मागील त्याला सोलार अंतर्गत अर्ज ट्रान्सफर करण्यात आलेले आहे व सेल्फ सर्वेक्षण चेंज ऑप्शन नाही. शेतकऱ्यांना डायरेक्टली पुढे वेंडर सिलेक्शन केल्यानंतर सोलारची प्रक्रिया इन्स्टॉलमेंटचं प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजेच की आता अशी प्रक्रिया या पद्धतीने राहणार आहे. व जाणून घ्या, पूर्णपणे प्रयत्न करा. अशा प्रकारे सोलारच्या संदर्भातील दिलासादायक अपडेट होतं. धन्यवाद.